परत स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आपण लास्ट महिन्यामध्ये आलो होतो वाड्याला, भिवंडी वाड्याला, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी घेऊन येणार होतो आपण. तर आज आपण आलो आहोत. ते जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण आपल्याकडून स्कूल बॅग, वह्या, पेन्सिल आणि काही खाऊचे पॅकेट देणार आहोत. असा आजचा आपला वाटपचा कार्यक्रम आहे. चला मग.
त्याच्यामध्ये दोन पेन्सिल, शार्पनर, इरेजर, स्केल.
त्यांना एक दाखवू काय खोलून?
ओके, सांगतो म्हणजे हा चालेल.
त्यांना एक आयडिया येईल ना.
आणि एक खाण्याचे, लहान मुलांच्या खाण्यासाठी ना एक पाऊच बनवला, म्हणजे आम्ही असं त्याच्यामध्ये सांगतो आता बघा, ही पहिली दुसरीसाठी आहे.
त्यांना एक जर दाखवतो म्हणजे त्यांना पण एक कळेल.
ओके, त्याच्यामध्ये ना चार वह्या दिलेल्या आहे. ओके, आणि एक पाऊच आहे,
वह्या पण बघून घ्या तुम्ही. बघा अशा वह्या जबरदस्त.
हे पाऊच आहे, त्याच्यामध्ये ना दोन पेन्सिल, शार्पनर, इरेजर वगैरे. ओके, आणि खाण्यामध्ये ना खाऊ एक असं चिप्स आयटम, बिस्किटचे पुढे दोन आणि एक कॅडबरीचे.
खाऊ बिस्किट आहे एक नंबर. आणि
सो आम्ही आमच्याकडून सगळ्यांचं आमचं सहकार्य आज इथे जेवढे उपस्थित आहेत आणि काही नाही आहेत त्यांचा खूप.
चाळीतील काही रहिवासी मंडळी पण आहेत, पुरुष महिला पण आहेत आपल्याबरोबर. आणि आपण आता वाटप करणार आहोत. अशा वस्तू आलेत. शाळेतले विद्यार्थी जमा झाले सगळे इथे. तेव्हा लहान लहान मुलं आहेत
बसा मॅडम, बसा.
सगळे आले आहेत सर्व. आता आपल्या थोड्या वेळाने आपल्याकडे आता बॅग वाटपचा कार्यक्रम होणार आहे.
आज आपल्या जिल्हा परिषद शाळा कशिवली येथे 3 शाळा जमलेल्या आहेत. एक मलावकर पाडा, जिल्हा परिषद शाळा मलावकर पाडा आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा कुंभिस्ते. या ठिकाणी आपल्या मुंबईवरून आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि ते पाहुणे आपल्यासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन आलेले आहेत. तर आपण त्यांना काय एक मी मुलांना एक विनंती करतो की त्यांनी फुलं देऊन त्यांना स्वागत करावे आणि टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया पहिले. आपण एक काम करा, तुम्ही सर्वांना आहे ना फुलं देऊन स्वागत. सोनाली आहे.
पहिली ते तिसरी. हा, उभे राहा.
हळूहळू हाय करू का? हा
जा.
ठीक राहा. मला
नंतर आपल्याकडून जाऊ. हा, आधी लेडीज लोकांना. हा.
बाकीच्यांनी जा.
आम्ही
हा, यांना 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 थांब थांब, यांना यांना दे. जा पुढे, पुढे जा.
हा, एक एक
विजय बा.
ये.
तुम्ही जेवढा कुठे
बाहेर
सर, तुम्ही पुढे या.
आधी
हळू करा.
बाहेर.
सर, गुरुजी पण आहेत आपल्याकडे, शाळेचे गुरुजी आहेत.
ए शैलू, शैलू, आता यांना दे, यांना देऊ.
हा, त्यांना बसवा जागेवर, जागेवरती बसवा त्यांना.
खाली पण त्यांनी घेतली. बस बस, सर्व काढतो, सर्व काढतो, बाकी सर्व काढतो, तिथून करतो.
ते विजय, विजय. हो, या विजय. हे कितवीची आहे तुम्ही? कितवीला आहे? पाचवी. तुम्ही पाचवीला? या सर, या या. पुस्तक आहे, फुटबॉल आहे, स्पीकर आहे, फुटबॉल आहे.
Thank you, thank you. गरमी पण आहे. आपण असं आता वह्या वाटप केल्या आहे, म्हणजे बॅगा दिल्या आहेत. आता याच्यानंतर आपण पुढच्या शाळेला भेट देणार आहोत, तर पुढच्या शाळेमध्ये जाणार आहोत याच्यानंतर. आणि मुलं खूप खुश झालेत.
भारत माता की वंदे.
काय हा तर चला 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 सर, thank you.
चला सर, धन्यवाद.
चला चला पुढे जा, पुढच्या शाळेत जायचं आपल्याला पटकन. चला पुढे चला.
पुढे जाऊ, पुढे. संध्याकाळी रात्री फक्त बिर्याणी बनवून आणि
सर्वांना भूक लागली एक तर. हो जाधव, चला जेवायचं पण आपल्याला.
तंदूर रोटी, पाव बी सर्व चालू आहे.
चला.
मुंबईकर Rajesh.
हे तुला.
चाललात घरी? चाललात कुठे राहायला? कुठे तू इथे राहायलाय जवळ सगळे? चला बाय बाय, टाटा. तेव्हा असं हे लोकेशन आहे, आदिवासी पाडा बोलतात त्याला. आणि आदिवासी पाड्यातील हे विद्यार्थी आहेत. गरजू त्या विद्यार्थ्यांना गरजू विद्यार्थ्यांना आपण काहीतरी आपल्याकडून छोटी मदत केली आहे. झुगरे पाडा.
सगळंच बाहेर निघालो.
तेव्हा हे असं गाव आहे वाड्यामधील. आता हे आपण दुसऱ्या शाळेमध्ये आलो, त्या शाळेमध्ये वाटून झालं आपलं. आता हे ते पुढे शाळा, त्या शाळेमध्ये आपण आलो.
सरांना विनंती करतो तर त्यांनी सरस्वती मातेचं पूजन करावं, सरस्वती मातेला पुष्पहार घालावा आणि त्यानंतर लगेच आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात.
म्हणतात ना, आयुष्यामध्ये घडाल. हे फार मोठं ते कार्य करतात आणि त्याला फक्त हातभार आम्ही लावतोय. आमच्यासारख्या छोट्या छोट्या संघटना आहे किंवा हे आम्ही छोट्याशा तुमच्यासारख्याच, आमचं पण आयुष्य तुमच्यासारखंच गेलं होतं. आम्ही सगळे मोठ्या ह्याच्यातून आलो नाही, छोटं कुटुंबच होतं. पण तुमच्यासमोर आम्ही का आदर्श ठेवतो का बाबा तुम्ही पण आमच्यासारखे मोठे होऊ शकता. त्यासाठी.
ठीक आहे.
बस बस या. जा तिकडे पाठी बस जा. इकडे इकडे ये. बॅग खोलून बघा त्या. हे साईडला ये काय उभं नको असं हे करा असं हो, हां. आता वाटून झालंय आपलं, वाटप झालं. ही शेवटी शाळा होती, तर इथं वाटप करून झालंय सगळं. बॅग्स वगैरे बाहेर वाटल्या आपण, स्कूल बॅग. आपलं आता काम झालं आहे. आपण विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या आणि पट्टी पेन्सिल, त्याच्याबरोबर काही खाऊचे पॅकेट आपण वाटले आहेत. आता आपलं वाटपचं काम झालं आहे. आता मी माझा ब्लॉग इथे संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. चला सगळे आता चाललेत आपल्या आपल्या घरी. सगळं वस्तू भेटवस्तू देऊन झालं आपल्या. चला हे बघा, आता पाऊस चालू झाला इथं. आता जेवणाची वेळ झाली आहे. जेवणासाठी तर आम्ही सरांनी आमची सोय केली आहे जेवणासाठी. इथं हे घर आहे त्यांच्या हे कर्मचाऱ्याचं, तर इथं सोय केली आहे घरामध्ये. हा हे बघा, असा सस्पेन्स घर आहे आपल्याकडं. हा सगळे बसले इथं जेवायला. सगळ्यांनी प्रत्येकाने आपला आपला टिफिन आणला आहे सगळ्यांनी. आमचा प्रोग्राम होता वनभोजनचा, पण पाऊस पडल्यामुळे आम्ही ते करू शकत नाही. हा? मामी काय केलं स्पेशल आज? काय भाजीच? हे बघा, हे असं घर आहे. हे बघा. थोडं मॉडिफाय केलंय, लाद्या बिद्या लावलेत. तुम्ही काय आणलं स्पेशल? तुम्ही काय मागवलं? हा? हे बघा, हो स्पेशल काय हो, काय बनवलं तुम्ही? झणझणीत चिकन. बापरे, फुल याच्यामध्ये. हा?
हा हा, शिजवा शिजवा आरामात. जेवायला 2 वाजलेत, सगळे चालू करतात जेवायला. चिकन बिकन रस्सा बिस्सा घेतलाय सगळ्यांना, आपापल्या घरून बनवून आणलंय. काय नाही काय. हे बस आहे तुम्हाला. हा पाण्याचा.
3 ग्रॅम प्रोटीन मिळते. तांदळाच्या एका भाकरीत 5.5 ग्रॅम, नाही या नागलीच्या भाकरीमध्ये 7.5 ग्रॅम प्रोटीन मिळते.
ही नाचणीची भाकरी आहे. बघा, नाचणीची भाकरी, चपात्या, रस्सा, चिकनचा रस्सा, भाजी घेतली आहे सगळ्यांनी. वरण.